एकोणपन्नास मिनिट पन्नास मिनिट दिशा पद्धतीने तरी गेली पंधरा वीस मिनिट होत असतात तीन बाजू झाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार सचिनदा कल्याण शेट्टी आणि शहराध्यक्षा ते या पळत पळत येत असताना आपल्या सर्व कॅमेऱ्यामध्ये त्या कैद झाली तुम्ही बघितलंय की ज्या पद्धतीने तीन वाजता ते त्या जोरवर अजून तीन वाजल्यानंतर ते जोरवर तिथं जो जाऊ शकले नाहीत नंबर आणि पाच नंबर मधल्या कोणी ठिकाणी आम्ही बोल पोचलेले नाही आम्हाला कळालं की त्यांच्या अध्यक्षांनी आमदारांनी सांगितलं की आम्ही आमच्या उमेदवारांना माहित आहे तुमचे लोकल डोळ्यात अशा पद्धतीने देवाची वाढ बघता त्या पद्धतीने तुमची वाढ बघत होते घेऊन आलाय कुलाचं नाव घेऊन आलाय आणि तुम्ही धडधड फोटो बोलता साहेब मी अप्पुल एक राहता तुम्ही तरी फोटो बोलवू नका सगळ्यांनी तुम्ही सगळ्या समोर सांगितलं आम्ही फॉम दिला होतो मी एवढीच विनंती करतो आतल्या आरोप बाहेर येऊन सांगावं आणि त्यांनी दाखवावं सगळ्या फॉर्म मध्ये जर भारतीय जनता पार्टीचा एम्ही फॉर्म जोडला असेल तर इथून आम्ही जातो आणि जर दादागिरी करून आम्हाला जर दाबण्याचा प्रयत्न केला तर आमचा आमचा जीव गेला तर काय प्रयत्न आम्ही सोडणार नाही माझी विनंती छत्तीय कायद्याने जातो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिवाजी महाराजांचा इतिहासात तुला अशा पद्धतीची दाखगी अशा पद्धतीनं सत्तेचा त्यांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करते तुम्ही त्या अमेर्यावर बघित उमेदवार उमेदवार फॉर्म भरताना त्या फॉर्म भरला पण तरी फॉर्माला सांगितलं होतं दोन वाजेपर्यंत उमेदवारांनी यायचं आणि तीन वाजेपर्यंत पक्षाच्या लोकांनी यायचं आम्ही पण पक्षाचे प्रतिनिधी म्हणून आलो हे काँग्रेसचे प्रतिनिधी आले देवबाणाचे आले आपले मनसेचे लोक आहेत सगळ्या जर आम्ही येऊन आधी दिलो आम्हाला माहिती ना आमचं जर राहिलं असतं तर तुम्ही आम्हाला दिलंच ती फूट पोलिसांना अडव करून आम्हाला तिथंच थांबवलं असतं पण तुमची सत्ता आहे तुम्ही काय पाहिजे ती वल्लभी सांगता वल्लवी सांगता हे तुमच्या सत्तेचा गैरवापर करू नका फडणवीस दिसत आहे तुमच्या राज्यात अशा पद्धतीने सोलापूरात सगळ्यांना माहितीये कशा पद्धतीची रोज दादागिरी चालू आहे पोलिसांना साखर उमेदवार पडवले जाते पोलिसांच्या गाड्या घरला पाठवल्या जाते आणि आता तुमच्याच चुका असं घडल्यानंतर सुद्धा जर लोकशाही संपूर्ण असाल तर त्यांच्या हातात एकही एव्ही फॉर्म हक्का नाहीये फॉर्म पोहोचवले कसं ते कशासाठी पळत येत होते हे तरी विचार ते परत येताना सगळ्या बुथमध्ये जात असं तुमच्या शूटिंग आहे सगळ्यांकडे लाईव्ह आहे कित्येक लोकांना गणित जेव्हा एव्ही फॉर्म दिलाय त्यावेळेस त्यांचा टायमिंग तिथं दर्जा झाले एबी फॉर्म द्यायची पद्धत असते एबी फॉर्म दिल्यानंतर दिर आरोप टायमिंग लिहून देतात उमेदवार जेव्हा नामनिर्देशन पत्र देत आहे तेव्हा तरी तारीख आणि वेळ मिनिटावर लिहून देतात मग तरी त्यांचं तिथं तिथे त्या क्षेत्रात किती वाजता त्यानंतर ते पळत येतात आपण या ह्यात जर नोंद आहे मला माहित आहे त्याच कॅमेरा चालू तुम्ही फक्त या लाईव्ह शूटिंग सरकारी कॅमेरा चालू शूटिंग घ्या माझी विनंती आहे महाराष्ट्रात सगळीकडे या सगळ्या गोष्टींचा परिणाम होत असेल माझी विनंती आहे निवडणूक आहे पंधरा तारखेपर्यंत तरी कायद्याचं राज्य केलं कायद्याचं राज्यच राहिलं नाही तर या लोकशाहीमध्ये भूमिका जोपर्यंत आतले आरोप बाहेर येऊन आम्हाला की जी घडलेली घटना काय कायद्यामध्ये या सगळ्या गोष्टीची तरतूद काय जोपर्यंत ते आम्हाला सटणार नाही तोपर्यंत आम्ही जातात रात्रीच्या श्री वाजता उद्याचा दिवसांनी बाहेर या त्यांचं कामकाज कधी वाजेपर्यंत करायचं करू त्यांचं काम करून झाल्यावर आता दरवाजा उघडणार आहे दरवाजा बाहेरनं कुणी लावलेलं नाही आहे दरवाजा आतून बंद आहे आतून दरवाजा बंद असेल तर आतूनच उघडला पाहिजे पण त्यांना बंद त्यांना प्रेशर करून जर दरवाजा उघडायला लावत असतात तर हे जबा रामस्टर कोणी करून गेला महानगरपालिका आलं आज राज्यातन देशात तुमची सत्ता आहे गरिबाचा गरीबाचा फार मोशियाचा घेतला असता का तुमच्या दोन्ही तो आमदारची फॅनल तुमच्या मांडण्यामध्ये तुमची यादी फैनल झाली नाही तुम्ही एक वाजता दोन वाजता तीन वाजता अलायन्सिंग करतात तीन वाजून दहा मिनिट तीन वाजून एकोण तीन अठरा वर्ष दोन अठरा वर्ष दोन एक्टर असेल आणि तीन वाजता हा दरवाजा बंद केलाय आम्ही कुठल्याही आहे शिवसेनेचे आहेत शिफ्टाचे आहेत एकनाथ एकनाथ आहेत शिवसेनेचे आहेत मी काँग्रेसचा आहे आम्ही दरवाजा बंद केला नाही दरवाजा आग न बंद झाला आहे आणि अशा पद्धतीनं सर्व नेते त्यांचे आग पोचलेले नाहीत आणि आम्ही सर्वांनी लिंकी अर्का घेतलेला आहे तर आमचे लोक आज आहेत आज रेकॉर्डिंग लोकांना सांगितलंय बाहेर आहे तुमचा कॅमेरा फिरतात कसे आहे परत तुमच्यातली भांडण तुमचे याच्या फायनल झाले तुम्ही तीन वाजता आत घेता तीन वाजून एक मिनिटं दोन तीन वाजून पाच मिनिटांनी इथं तीन वाजून दहा मिनिटांनी पोहोचता तीन वाजता हे सगळे दरवाजे बंद झालेले आहेत लोकशाही जीवन ठवाशी की नाही तुम्ही इच्छित सर्वसामान्यांना असा कायदा लावू आवश्यक असता का तुम्ही आमदारातून सगळ्यांना इथं बोलून घेता आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष त्यांच्या हातात हा होता यांचे कुणाचेही विखर्म आत पोहोचलेले नाहीत